इयत्ता पाचवी, विषय बालभारती, पाठाचे नाव आहे प्रिय बाई. आज आपण या पाठाखालील स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न एक, एका वाक्यात उत्तरे लिहा. यातील प्रश्न अ, पत्र लिहिणाऱ्या मुलीचे नाव काय आहे? उत्तर, पत्र लिहिणाऱ्या मुलीचे नाव उर्मिला माने असे आहे. प्रश्न आ, पत्र लिहिणाऱ्या मुलीचे नाव तुम्ही कशावरून ओळखले? उत्तर, पत्र लिहिणाऱ्या मुलीने स्वतःचे नाव पत्राच्या शेवटी उजव्या कोपऱ्यात लिहिले आहे. पुढील प्रश्न ई, उर्मिला आनंदाने का उडाली? उत्तर, टी व्हीवरच्या बातमीत आदर्श शिक्षक पुरस्कार घेताना उर्मिलाला तिच्या बाई दिसल्यामुळे ती आनंदाने उडाली. पुढील प्रश्न ई, उर्मिला सध्या कोणत्या वर्गात शिकत आहे? उत्तर, उर्मिला सध्या पाचवीच्या वर्गात शिकत आहे. पुढील प्रश्न उ, उर्मिलाने कोणत्या वर्गाच्या आठवणी पत्रातून कळवल्या आहेत? उत्तर, उर्मिलाने तिसरीच्या वर्गाच्या आठवणी पत्रातून कळवल्या आहेत. प्रश्न उ, उर्मिलाचे बाईंच्या घरी येणे जाणे होते हे कोणत्या वाक्यावरून कळते? उत्तर, तुमच्या घराबाहेरचा गुलमोहर आता किती मोठा झालाय या वाक्यावरून उर्मिलाचे तिसरीच्या बाईच्या घरी येणे जाणे होते हे कळते. प्रश्न दोन, खालील प्रश्नांची चार पाच वाक्यात उत्तरे लिहा. यातील प्रश्न अ, उर्मिलाच्या आजोबांनी कोणता सल्ला दिला, का दिला? उत्तर, बाईंना आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाला म्हणून उर्मिला अभिनंदन करण्यासाठी बाईंना फोन लावत होती, पण फोन लागेना. तेव्हा आजोबांनी सांगितले की फोनचे काही खरे नाही, त्यापेक्षा बाईंना पत्र लिही. हा सल्ला आजोबांनी उर्मिलाला दिला, कारण पत्र बाईंना कायम आठवणीत राहील.
पुढील प्रश्न आ, पाचवीत आल्यापासून उर्मिलाच्या कोणकोणत्या गोष्टीत बदल झाला? उत्तर, पाचवीत आल्यापासून उर्मिला शाळेला एकटी चालत जाऊ लागली. तिला एकदम आपण मोठे झालो आहोत असे वाटू लागले. पाचवीत गेल्यापासून उर्मिला अभ्यास तर करतेच व भरपूर खेळतेही. ती दररोज संध्याकाळी जवळजवळ दोन तास मैदानावर खेळते. पाचवीत आल्यापासून हा बदल उर्मिलात झाला. पुढील प्रश्न ई, उर्मिलाने पत्रात कोणकोणत्या गोष्टींचा उल्लेख केला आहे? उत्तर, उर्मिलाने पत्रात बाईंनी गाऊन शिकवलेल्या कवितांचा व स्नेहसंमेलनात बसवलेल्या नाटकाचा उल्लेख केला आहे. तसेच बाईंनी सहलीला घेतलेल्या भन्नाट खेळांचा उल्लेख केला आहे. उर्मिलाने पत्रात बाईंच्या घराबाहेरच्या गुलमोहराचा उल्लेख केला आहे. तसेच स्वाती, जय व सलमा या मित्रमैत्रिणींचा उल्लेख केला आहे. पाचवीत आपल्यात कोणता बदल झाला हेही उर्मिलाने पत्रातून सांगितले आहे. प्रश्न क्रमांक तीन, तुमच्या शब्दात उत्तरे लिहा. यातील प्रश्न अ, तुम्ही टी व्हीवरचे कोणकोणते कार्यक्रम बघता? उत्तर, आम्ही टी व्हीवरचे कार्टून्स, नॅशनल जॉग्राफी आणि डिस्कवरी हे कार्यक्रम बघतो. संध्याकाळच्या बातम्याही पाहतो. बालमित्रांनो, या ठिकाणी दिलेलं उत्तर उदाहरण दाखल आहे. तुम्ही टी व्हीवरचे कोणकोणते कार्यक्रम बघता ते लिहा. प्रश्न आ, टी व्हीवरचे कोणते कार्यक्रम तुम्हाला बघायला आवडतात? का आवडतात? उत्तर, आम्हाला टी व्हीवर कार्टून, नॅशनल जिओग्राफी आणि डिस्कवरी हे कार्यक्रम बघायला आवडतात, कारण कार्टून पाहताना आम्हाला मजा वाटते आणि हसायला येते. नॅशनल जॉग्राफी आणि डिस्कवरी यातील निसर्ग आणि प्राणी पाहणे आम्हाला आवडते. प्रश्न ई, तुमच्या घरातील मोठी माणसे तुम्हाला कोणते कार्यक्रम बघायला सांगतात? त्यामागील कारणे सांगा. उत्तर, आमच्या घरातील मोठी माणसे रामायण, महाभारत अशा सिरियल्स बघायला सांगतात, कारण आमच्या संस्कृतीचे आम्हाला ज्ञान व्हावे हा त्यांचा हेतू असतो.
पुढील प्रश्न क्रमांक ई, दूर राहत असलेल्या व्यक्तींना तुमचे विचार, भावना, मत कळवायचे असेल, त्यांना काही विचारायचे असेल तर तुम्ही कोणकोणती माध्यमे वापरता? उत्तर, दूर राहत असलेल्या व्यक्तींना आमचे विचार, भावना, मत कळवायचे असेल, त्यांना काही विचारायचे असेल तर आम्ही भ्रमणध्वनी, दूरध्वनी किंवा पत्रलेखन ही माध्यमे वापरतो. धन्यवाद.